ते राहिलेत का या बंगल्यामध्ये?
हा, बाबासाहेब राहिलेत ना. अं, जे काशीबाई गायकवाड आहे त्यांनी बाबासाहेब त्यांनी जे- हा.
ते हयात येतात.
आहेत आहेत हा,
आहेत.
हो, आहेत.
पंच्याण्णव वर्ष वय आहे त्यांचं.
तळेगावमध्ये.
बोलणार नाही ते आता मग, कारण का आता वय जास्त आहे.
आता सध्या तब्येत नाही वय जास्त.
बाबांना जेवण द्यायचे त्या?
हो हो. तेच.
तर ते पुरावे आपल्याकडे आहे.
त्यांना चरणी स्पर्श करून.
कुशीत तुझ्या आहे जन्मल पोर, अग ये ग जरा जरा आई, अग तू.
जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kanya YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आपण सुरू केलेल्या उपक्रमाच्या अनुषंगाने म्हणजेच वेध एका वादळाच्या पाऊल खुणांचा या आपल्या उपक्रमाच्या अनुषंगाने आज आपण एका नवीन ठिकाणी भेट देणार आहोत. अशा ठिकाणी की जेथे केवळ बाबासाहेबांच्या पाऊल खुणांचा स्पर्श नाही, तर बाबासाहेब त्या ठिकाणी आल्यावर ज्यांच्या हातचे चवदार स्वरूपाचे जेवण खायचे, तसेच बाबासाहेबांच्या चळवळीत नेहमीच बाबासाहेबांच्या सोबत असायचे, ते म्हणजे तळेगाव दाभाडे येथीलच बाबासाहेबांचे निष्ठावंत अनुयायी श्री दत्तात्रय गायकवाड आणि त्यांच्या पत्नी काशीबाई गायकवाड आजी यांना आपण भेट देणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्याच मुलांच्याकडून त्यांच्याबद्दल आणि बाबासाहेबांना जेवण बनवून देणाऱ्या काशीबाई आजी या देखील व्यवस्थित आहेत. आपण त्यांना देखील पाहणार आहोत, भेट देणार आहोत. तर जराही वेळ न लावता आपण त्यांना त्यांच्या घरी भेट देतोय.
हा, तर जय भीम सगळ्यांना आणि ramai kanya ह्या युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कारण आज सगळेच आपण त्या आजींना बघायला आलोय, काशीबाई दत्तात्रय गायकवाड आजी आपल्या. आणि ह्याच आजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या ह्या हाताने जेवण, छान छान जेवण करून घातले. बाबासाहेबांच्या आवडीचं सुंदर सुंदर पदार्थ त्यांनी, आणि त्यांची किती महत्वाची कामं असली ना, बाबासाहेब आले की ते बाजूला ठेवायचे. आता त्यांच्या मुलांनी आणि मुलींनी दोघांनी त्यांनी आम्हाला आता माहिती दिलेली. तर किती खूप छान असं जेवण करायच्या. ऐकतायत त्या.
आजी खरं बोला, आजी खरं बोला की.
बरोबर ना? बरोबर ना आजी? बरोबर ना? बरोबर आहे ना मी सांगते ते? तुम्ही बाबांना छान छान जेवण द्यायचं ना बनवून? बाबा आले की अगोदर आदल्या दिवशीच तुम्हाला माहिती पडायची बाबांना बाबा उद्या येणार आहेत म्हणून. मग तेव्हा जेवण बनवून ठेवायच्या. जेवण बनवून नाही, जेवणाची तयारी करायची की काय बनवायचंय बाबांना, काय खा आवडेल, म्हणजे त्यांना जे आवडेल ते त्यांनी दिलेलं आहे आपल्या भारताच्या संविधान कार्याला.
करायचंय हा.
ह्या आजींच्याकडे बघून खूप आज आनंद वाटतोय. सगळे तुम्ही बुलढाणा, चंद्रपूर, नांदेड, आम्ही मी तर आम्ही तर जवळच आहे, पुण्या पुण्यातून आलोय आम्ही.
पण किती छान. आणि बघा आजी अजून ठणठणीत आणि निरोगी आहेत आजी मस्त, आणि त्यांना खूप उदंड आयुष्य लाभणार आहे.
वा रे वा, ते एका कवीनं कल्पना केलेली आहे ना. ये ग आई भीमा तुझा रडतो बाळताना, ये ग आई भीमा तुझा रडतो बाळताना, किती आवरू ग माझ्या कवळ्या मना, लागली या भूक आता सोडना पाना, लागली या भूक आता सोडना पाना, नसीबही आमच लई बाई थोर, कुशीत तुझ्या हे जन्मल पोर, कुशीत तुझ्या हे जन्मल पोर. अग ये ग जरा जरा आई, अग तू ये ग जरा जरा दूध पाज चरा चरा, ओ गालावरी उमटू दे प्रीतीच्या खुना, लागली या भूक आता सोडना पान्हा, लागली या भूक आता सोडना पाना. ये ग आई भीमा तुझा रडतो बाळताना, अग ये ग आई भीमा तुझा रडतो बाळताना, किती आवरू ग माझ्या कवळ्या मना, लागली या भूक आता सोडना पान्हा, लागली या भूक आता सोडना पान्हा. खरंच या आईने या महामानवाला की ज्यांनी संपूर्ण देशच, या देशात जो काही वंचित समाज असेल, घटक समाज असेल, अशा या समाजाला त्याचं परिवर्तन करून दिलं.
वा वा.
मग तो स्त्री असो किंवा पुरुष असेल, त्या सगळ्यांना त्याने खरोखरच मानाचं सन्मानाचं जीवन जगून दिलं, जगायला दिलं. खरोखरच कोटी कोटी नमन असो त्या महामानवाला. आणि ज्या मातेनं त्या महामानवाला भोजनाच्या रूपातून स्वतःच्या स्वहस्ताने स्वतःच्या हाताने भाकरी भाजी करून दिली, अशी ती आई, त्या आईच्या समोर आम्ही बसलेलो आहोत. खरंच त्या आईला मी खूप खूप नमन करतो, प्रणाम करतो त्या आई. अशा प्रकारचे या ठिकाणी आमच्या रमाई कन्या चॅनलच्या संपादिका या ठिकाणी आलेल्या आहेत. चॅनलचे कांबळेताई इकडे, त्यांनाही सुद्धा मी त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून खरंच आमची काशीबाई दत्तात्रय गायकवाड यांची भेट घेऊन खूपच त्यांनी आनंद व्यक्त आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा या ठिकाणी संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं आम्ही नक्कीच केलं, यात काही शंकाच नाही. असो
आणि आजींना परत एकदा उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो.
हेच.
हा, हीच आमची इच्छा, ही आमच्या सगळ्यांची इच्छा.
सर्वांची इच्छा.
सगळे तुम्हाला बघायला आले.
हा कसा योगा योगा.
हा, तुम्ही लय भाग्यवान आहे. आम्ही पण भाग्यवान झालो आता, तुमच्याकडे सामील झालो.
आम्ही पण भाग्यवान झालो तुमच्यामुळं.
आहे की नाही? आपण पण भाग्यवान झालो.
आम- आम्ही भाग्यवान झालो, आम्हाला भाग्य मिळालं, भाग्य लाभलं आम्हाला तुम्हाला भेटून.
हा, मग आमचा आनंद भरून आला. असं असं वाटते की बस आम्ही बाबासाहेबांना भेटायला आलो.
मी बृहस्पती दत्तात्रय गायकवाड. आता बरीच लोक काँग्रेसमध्ये जायची, त्यांचे त्यांना हा वडील चळवळीमध्ये चौपन्न चौपन्नला त्यांनी सर्व्हिस सोडली, तेव्हापासून पंचावन्नपासून जे समाजकार्य सुरू केलं ते दोन हजार तीन पर्यंत समाजाशी निगडीत होते ते.
म्हणजे तुमच्या वडिलांना.
दोन हजार तीन साली ते नागपूरला गेले धम्म पर परिवर्तन दिनाच्या निमित्ताने, त्यावेळेस ते मिसिंग झाले. इथून आम्हाला सांगून गेले नागपूरला जातोय म्हणून, मग ते ते तिकडे गेले तर त्यांचा काही शोध लागला नाही. आम्ही असं आहे की पाच सहा दिवस वाट पाहत होतो, पण पाच सहा दिवस आले नाही ना म्हटल्यावर आम्ही पोलीस कंप्लेंट केली. पोलीस कंप्लेंट केली मग तर मग बाबासाहेबांनी त्यांना लोणावळ्याला बोलवलं एक दिवस, निरोप दिला की लोणावळ्याला या. मग बाबासाहेब त्यांचे भाऊ असे दोघं तिघं जण गेले लोणावळ्याला आणि मग तिथे भेट झाली बाबासाहेबांची. बाबासाहेब म्हटले की मला तुमच्याकडून मदतीची अपेक्षा आहे, इथे असं असं तळेगावच्या आसपास मला कॉलेज शाळा चालू करायची आहे, तर तुम्ही मला मदत कराल का? तर आजोबा त्यावेळेस शिकलेले होते, चौथी पास होते आणि चळवळीबद्दल त्यांना सगळी माहिती होती, कारण पुण्याला जायचं तर वर्तमानपत्र वाचणे वगैरे याच्यातून सगळीकडं माहीत झालेले होते बाबासाहेब. तर मग त्यामुळं बाबासाहेबांना म्हटले की मी सगळी मदत करतो तुम्हाला. आणि मग ते म्हटले की एक जागा शोधा, तर इथे जागा शोधली, ही तीन गावं मिळून इथे जागा मिळाली. हा इकडचा भाग तो तळेगावच्या हद्दीत, त्या बाजूचा भाग आहे तो वडगाव हद्दीत, आणि त्या डोंगराच्या पलीकडचा जो भाग आहे टेकडी आहे आज्ञाच्या टेकडी पाहिली का तुम्ही, त्या बाजूचा हद्द आहे ती कातवीचा भाग.
हा पाचवी.
म्हणजे ती
ऍक्च्युली होती ती सत्याऐंशी एकर, पण काय झालंय आता आत्ता जे जे आहे ना तो त्याचा रेकॉर्ड काहीतरी चाळीस बेचाळीस एकरचं मिळतंय, बाकीचं रेकॉर्ड मिळत नाही. कारण का त्याचं आम्ही प्रयत्न केला ते मिळवण्याचा, पण जुने रेकॉर्ड मिळत नाही, पंच्याहत्तरच्या नंतरचे मिळतात. आणि आम्ही जे काढलेले आहेत ते पन्नासच्या अगोदरपासूनचे आहेत. ते कुठल्याही सुविधा नव्हती. बाबासाहेब जर पंधरा वीस वर्ष अजून जगले असते, इथे फिफ्टी नाईनच्या सुमारास इथे लाईट आली.
हम्म हा हा.
लाईट त्यावेळी नव्हती, कंदील असायचे बंगल्यामध्ये, कंदील कंदील पेटत.
मग बाबासाहेबांच्या बंगल्यात काय होतं?
आम्ही राहत होतो, ते काय ते मुंबईला राहत होते.
तुम्ही बाबासाहेबांच्या बंगल्यात तुम्ही राहत होता
हो हो हो.
ते सांगायचं आणि तिथंच यायचे बाबासाहेब.
तर हो, तर सांगतो ना, मग सिरियली अशासाठी सांगतो की कंटिन्यू हे झालं पाहिजे. मग ती जमीन खरेदी झाली, अगदी अगदी खंडर झालेला बंगला होता, काय त्याला हे नव्हतं. तर आजोबांचे मेहुणे म्हणजे त्यांची पहिली बायको होती, त्यांचे बंधू आगळे म्हणून गोडबा आगळे होते, तर ते गौंडी काम करायचे. तर ते गौंडी त्यांना बोलवलं आजोबांनी आणि मग तिथं तो बंगला बाबासाहेबांना जसा पाहिजे होता तसा तयार करून दिला. आता तुम्ही जर रेल्वे क्वार्टर जर पाहिले, रेल्वेचे बंगले असे आडवे पट्टा असतात बघा, सागवानी लाकडीचे, अजूनही तुम्हाला खडकीला वगैरे गेलं तर दिसेल.
हो हो, असं पट्ट्या लावलेल्या
हा, तर तशा प्रकारचा बंगला बांधून दिला. तो तसा होता बंगला, तसा तयार केलून दिला बंगला. अलीकडे विहीर खोदली तर हा भाग उंचावर आहे आणि खाली एक किलोमीटर तुम्हाला नदी दिसेल पलीकडे, रेल्वेच्या पलीकडे आहे बघा नदी, इंद्रायणी नदी.
इंद्रायणी.
तर ते उंचावर असल्यामुळे तिथे काय पाणी लागलं नाही. मग दुसरी विहीर रेल्वेच्या ट्रॅकच्या तिथे काय खोदली, तिला लागलं पाणी. पण ह्या काही सुविधा, आणि असा विचार केला तर एका विहिरीचं, छोट्या विहिरीचं पाणी सगळ्या समजा दोन तीनशे विद्यार्थी असले त्यांना यांना पुरणार नाही, म्हणून बाबासाहेबांनी हे प्रकरण पुढे ढकललं. तेवढं त्यांचं निर्वाण झाला, महानिर्वाण. तर मग ज्यावेळी त्यावेळी हे सगळं झालं, त्याच्या अगोदर आमचे वडील इथे धामण्यातून इथे शिकायला येत आलेले होते तळेगावला. तळेगावला त्यांचं सातवीपर्यंत शिक्षण झालं. मग पुढच्या शिक्षणासाठी इथे राहत असताना त्यांची आजी, वडिलांची आजी म्हणजे आजोबांची आई त्यांच्याबरोबर आलेली होते स्वयंपाक. आजोबा आजोबां आमच्या वडिलांचं लहानपणापासूनचं पालनपोषण आजीने केलं, त्यांच्या आजीने केलं. आणि मग ते इथे राहत होते तळेगावमध्ये, आमच्या आई आईच्या चुलत्यांकडेच. तर त्यांचं घर होतं मोठं, तिथे एक रूममध्ये भाड्याने राहत होते. आता भाडे देत होते की नाही ते माहीत नाही, पण ते राहत होते. ते पूर्वी बाबासाहेब येतील तेव्हा त्यांचं स्वयंपाक बनवणे, जेवण, आदल्या दिवशी बाबासाहेब येणार म्हणून बेलीफ यायचा कोर्टाचा, किंवा मग मामलेदार कचेरीतून पोलीस यायचा तिकडच्या आणि सांगायचं उद्या बाबासाहेब येणार आहेत म्हणून. हा, तर ते सांगितल्यानंतर वडील काय करायचे, संध्याकाळी डेपोतून आले की पाच वाजता डेपोतून यायचे. मग आई सांगायची त्यांना की उद्या बाबासाहेब येणार आहेत इतके वाजता, त्यांनी सांगितलं, बिलीफ आलेला होता. मग वडील बाजरी खरेदी करायचे, कारण आमच्याकडे बाजरी सहसा खात नव्हते, खायचे ते ज्वारी आणि गहू. तर ते बाजरी घ्यायचे विकत, धामण्याला जायचे, तिथून ते जात्यावर दळून घ्यायचे, चांगलं बारीक दळून घ्यायचे आणि गाईचं तूप हे तिथून घ्यायचे आणि मग यायचे इकडे. मग त्यावेळी मग बाबासाहेब यायचे म्हणून चांगला आंबा मोहर तांदूळ, आमच्याकडे किती कधी खात होते माहीत नाही कोणता, पण तोच खायचे सहसा. आणि त्यावेळी तांदूळ एकदम स्वस्त असायचा. तर ते आंबा मोहर तांदूळ तर इथे जर भात शिजवला तर रोडपर्यंत त्याचा वास जायचा. आणि कानपूरची डाळ, तुरीची डाळ फेमस असायची आणि चांगल्या क्वालिटीची असायची, ती इथून विकत घ्यायची आणि सगळ्या वस्तू गोळा करून तर मग ह्या गोष्टी आणून आईकडे द्यायचे. मग आई सगळ्यात तयारी करायची, सगळ्या स्वयंपाक वगैरे सगळं हे व्हायचं. आणि मग बाबासाहेब आल्यानंतर आई औक्षण करायची, म्हणजे वळायची आणि पाया पडायचे. तर ते बाबासाहेबांना यायचा राग, पण ते आईला काय बोलायचे नाही. मग हे झाल्यानंतर मग त्यांचा आराम व्हायचा. मग त्यांना स्वयंपाक त्यांच्या त्यांच्याबरोबर जे कार्यकर्ते असते त्यांचे गप्पा चालायचे का मीटिंग व्हायच्या, ते म्हणायचे आता वाढा म्हणून, मग ते वाढलं जायचं. म्हणजे त्यांचं सगळं झालं काही त्यांना स्वयंपाक वाढायचे. तर त्यांचं जेवण वगैरे झालं तर मग ते थोड्या वेळ विश्रांती करायचे. आणि इतकं निर्मळ, आणि ती जी सगळी भांडई असायची ना ती तां पितळेची असायची, तर त्याला सगळे आतून कलई दिलेली असायची. कलई माहिती आहे का तुम्हाला कशी असते? एकदम चाकचकीत चांदीसारखी भांडी व्हायची. हा हा हा. तर ती ती भांडी अशी तयार केलेली असायची. त्या मग कलईवाल्याला बोलवून नेहमी त्याच्यात कलई उडाली, उडायला लागले की परत ते वडील हे करून घ्यायचे. इतकं स्वच्छ असायचं आणि स्वयंपाकही अगदी चांगल्या प्रतीचा असायचा.
त्याच्या आधी अं, मग वडील जाऊन यायचे अं, ह्याला धामण्याला. मग सगळं तिकडून खाणं म्हणजे ते बाजरी काय आम हा जे त्यांचं आवडतं असंच म्हणजे दळून आणायचे बाजरी घरी जात्यावर बाबासाहेबांना खायला. आणि मग अं, त्याच्या आधी बाबासाहेब यायच्या आधी तास दोन तास आधी भैयासाहेब येऊन जायचे घरी. भैयासाहेब यायचे, तिकडे काय होईल ते सांगायचे आणि मग अं, जायचे निघून. आणि त्यांना पण जेवण करून जायचे.
म्हणजे त्या बाबासाहेब असताना तुम्ही अं, सगळी भावंडे होता का तुम्ही किती वाजता
आम्ही दोघंच म्हणून.
दोघेही होता बाबासाहेबांना दोघांनी बघितलंय?
हा, बाबासाहेबांना तो बंगल्यावर झाला नंतर द- माझ्या व- नंतर तो तीन वर्षांनी झाला ना, मग तो बंगल्यावर झाला. प- आणि ते तो पण किस्सा सांगते ना तुम्हाला. मग बाबासाहेब आले की मग आई त्यांना ओवाळणार, अं, मग चहा पाणी, मग घरात आले की चहा पाणी होणार. चहा पाणी झाल्यावर मग अं, त्यांना हे करणार, अं, अं, मग फिरायला थोडस फिरायला जाणार लोकांशी बोलून. मग त्यांच्या हाताला मी धरणार आणि वडील असे उजवा हात त्यांच्या खांद्यावर ठेवणार आणि डाव्या हाताला मी, मग ते सगळं परिसर बघून यायचा. आणि मग वडिलांना विचारायचं काय करायचं काय नाही, म्हणजे वडिलांशी ते काय व्हायचं त्यांचं बोलणं की इथं काय आपल्याला करायचं, कधी करायचं काय. दोन विहिरी पाडल्या आमच्या आजोबांनी. मग हे ही जी जागा आहे बंगल्याची, ही माझ्या आजोबांनी शोधून दिली बाबासाहेबांना, घेऊन दिली. चौऱ्याऐंशी एकर होती. आता ते लोक जो तळेगाव बंगला हा फिरून आले की मग परत जेवाय बिवाय समज जरा गप्पा व्हायच्या लोकांच्या, मग जरा गप्पा व्हायच्या, मग तोपर्यंत आईची तयारी व्हायची जेवणाची.
म्हणजे आता बाबासाहेबांचा जो तळेगाव दाभाडेचा बंगला आहे.
मग बसले का की मग मी तोपर्यंत खेळायला बाहेर जायचे, अंगणात तिथं खेळायला जायचे. आणि मग बघायची वाट की हे कधी जेवतात. मग ते जेवाय बसले की बरोबर यायचं खेळायच्या टायमाला खेळून आणि बाबासाहेबच्या ताटात बसायचे जेवायला. माझे वडील असे बाजूला घ्यायचे रागाने आम्हा- मला, पण मी नाही ऐकायचे. बाबासाहेब म्हणायचे बसू दे जेवायला, बसले तर. मग त्याच्यामुळे मग तिथून पुढे ते काय त्यांची चर्चा व्हायची. सगळे सायकलवर गेले जनरल हॉस्पिटलला, आईला घेऊन आले ह्याच्या वेळेस. आणि मग आईने स्वयंपाक केला, जेवण बिवण करून घातलं बाबासाहेबांना, बाहेर काढलं, बाबासाहेब गेले आणि मग आईला माझे वडील घेऊन दवाखान्यात दवाखान्यात गेले आणि मग तेव्हा बाळंती झाली. डॉक्टर म्हटले की रिक्स आम्ही घेणार नाही, तुम्ही तुमच्या जबाबदारीवर न्या. तर माझी आई काय म्हटली, माझे देव घरी येणार आहे, मला जायचं काय का होईना. मग ती तिथून गे इथून घरून गेली आणि मग बाळंतीण झाली असं आहे. आणि ही जागा सगळी माझ्या आजोबांनी घेऊन दिलेली आहे, ही बंगल्याची. तेव्हा अं, ते काय लिंबाजी अमृता गायकवाड. आणि मग ते आमच्याकडे सगळे कागदपत्र आहेत सगळे. माझ्या वडिलांनी एकोणीसशे नव्याण्णव साली पहिलं ह्याला विलासराव देशमुखला निवेदन दिलेले की हा बंगला माझ्या मला पाहिजे म्हणून. माझे म्हणजे आपल्या समाजासाठी करायचं, म्हणजे आपल्याला घ्यायचं म्हणून, की म्हणजे समाजासाठीच ना, म्हणजे मी घेईन असं त्यांचं हे.
मला पाहिजे नाही.
पण ते न- न- ह्याला नागपूरला गेले, ते परत आलेच नाही. आणि मग आता कागदपत्र आहेत ते त्याच्याकडे बघा. आता सगळं मी थोडीशी माहिती सांगितली तुम्हाला.